दुधाच्या टँकरनं समोरून येणाऱ्या मोटरसायकलला जोराची धडक दिली. या अपघातात पिंपळगाव खुर्द इथल्या 19 वर्षाच्या अजय प्रकाश वायदंडे या तरुणाचा जागीच मृत्यू झाला. रस्त्यावरील खड्डा चुकवण्याचा प्रयत्न करताना कागल निढोरी रस्त्यावर आज दुपारी 4:30 वाजता ही दुर्घटना घडली. कागल तालुक्यातील पिंपळगाव खुर्द इथला 19 वर्षाचा अजय प्रकाश वायदंडे हा तरुण मोटरसायकलवरून कागलच्या दिशेनं चालला होता. त्याचवेळी एक दुधाचा टँकर मुरगुड नाक्यावरून निढोरीच्या दिशेनं जात होता. मुरगुड नाक्यावरून काही अंतरावर रस्त्यावरील एक भला मोठा खड्डा चुकवण्यासाठी चालकानं टँकर उजव्या बाजूला घेतला. त्याचवेळी समोरून येणाऱ्या मोटरसायकलला टँकरनं धडक दिली. त्यामुळं अजय प्रकाश वायदंडे हा मोटरसायकलस्वार रस्त्यावर कोसळला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. आज दुपारी 4:30 वाजता ही दुर्घटना घडली. त्यानंतर कागल पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन वायदंडे याचा मृतदेह विच्छेदनासाठी कागल ग्रामीण रुग्णालयात पाठवला. त्यावेळी वायदंडे याच्या कुटुंबियांनी एकच आक्रोश केला.